ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली Dnyaneshwar महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत जळोजी मुळोजी महाराज की जय, संत BhojlingKaka महाराज की जय, विश्वकर्मा भगवान की जय, सद्गुरु महाराज की जय.
महाराष्ट्राच्या भूमीत वारी ही केवळ एक प्रथा नाही, तर तो एक अनुपम भक्तीचा सोहळा आहे. शेकडो वर्षांची परंपरा लाभलेली ही वारी विठू माऊलीच्या भेटीसाठी आसुसलेल्या वारकऱ्यांचा एक पवित्र प्रवास आहे.
जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. जोपर्यंत आम्हाला पंढरपूर भेटत नाही तोपर्यंत आम्हाला आमचं माहेर सापडत नाही. अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्हाला प्रत्येक वारकऱ्यांना, आमच्या माता भगिनींना, आमच्याबरोबर जेवढे सगळे Warkari आहेत त्या सगळ्या वारकऱ्यांना असं वाटतं की आपण सर्वजण श्री संत भोजलिंग काकाचा जयघोष करत, श्री जळोजी मळोजी महाराजांचा जयघोष करत, माऊलींचा जयघोष करत, तुकाराम महाराजांचा जयघोष करत आपण पंढरपूरपर्यंत आपण नामस्मरण करत आपण पंढरपूरला पोहोचूया. सर्वांना मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि या दिंडीमधला आनंद घ्यावा.
यंदा ही वारी मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. पुणे जिल्ह्याच्या विविध भागांतून निघालेल्या दिंड्या आता पंढरपूरच्या दिशेनं मार्गक्रमण करतायत. विशेष म्हणजे यावर्षी दिंड्यांची संख्या वाढली आणि त्यासोबतच वारकऱ्यांचा उत्साहही द्विगुणित झालेला दिसतो.
माऊलीचा गजर हृदयामध्ये आला तसं आमचे पाय दुखायचे जरा थांबले आणि आम्ही खूप आनंद घेत आहे.
चालताना एवढं छान वाटतं की एका कोणता त्रास होत असला तर तो असा जाणवत नाही की त्रास होतोय म्हणून, आणि खूप छान वाटतंय.
येताना आम्हाला सगळी सोय भेटली, खाण्याची, पिण्याची, चहा पाण्याची सगळी सोय झाली.
वाटेत ठिकठिकाणी ग्रामस्थ आणि सेवाभावी संस्थांकडून वारकऱ्यांसाठी फराळ वाटप सुरू आहे. मात्र या वारीतील एक विशेष Dindi आपलं लक्ष वेधून घेतेय, ती म्हणजेच Dindi क्रमांक 83, संत जळोजी मळोजी महाराज आणि संत BhojlingKaka यांची Dindi. या दिंडीतील कित्येक वर्षांचे विणेकरी आप्पासाहेब वैद्य यांच्याशी आम्ही संवाद साधलाय.
पाऊले चालती पंढरीची वाट. ही जी वारी आहे ती सध्या पुण्यामधून मार्गस्थ झाली आहे आणि आता पंढरीकडे चालली आहे. आणि सध्या आपण आहोत हडपसरच्या इथे आणि इथून ती आता पुढे दिवे घाटापासून सासवडला जाणार आहे. मात्र या सगळ्या जो आत्ता प्रवास चालू आहे त्यामध्ये आपल्यासोबत आत्ता काही भक्तगण आहेत आणि त्यामध्ये एक विशेष व्यक्ती आपल्यासोबत आहेत. नमस्कार महाराज, तुम्ही गेले अनेक वर्ष जे आहे वारीमध्ये आहात, तर तुमचा अनुभव कसा आहे त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
दिंडीची सेवा, विण्याची सेवा मी 2001 पासून करीत आलो आजपर्यंत. तर मला जवळजवळ हे 25 वर्ष आहे. 25 वर्ष झाले मी या दिंडीमध्ये निष्काम सेवा करतो मॅडम, निष्काम, कशाची अपेक्षा करीत नाही, काय नाही. मला खूप आनंद वाटतंय या वारीमध्ये सांगायचं म्हणजे. आणि परतीची पण वारी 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 करतो माऊली बरोबर.
नेमके विणाची सेवा म्हणजे तुम्ही काय करता ते प्रेक्षकांना सांगा.
विण्याची सेवा म्हणजे याच्यामध्ये भजन करतो, याच्यामध्ये भजनाचा आनंद घेतो, हरिपाठ घेतो, काकडा पाठचा काकडा घेतो पाठचा, आणि नामस्मरण ज्ञानोबा माऊलीचं चिंतन सतत मुखामध्ये माऊलीचं आणि तुकोबारायाचं चिंतन करीत राहतो मी.
त्यांची ही भावना खऱ्या अर्थानं निस्वार्थ भक्तीचं प्रतीक आहे. दिंडीचे अध्यक्ष गणपतजी यांनी देखील या वारीची तयारी करताना येणाऱ्या कष्टांबद्दल सांगितलंय.
श्री संत जळोजी मळोजी महाराज आणि त्यासह श्री संत BhojlingKaka त्यांची Dindi क्रमांक 83 जी आहे ती सध्या आपण त्या तिथल्या भक्तगणांसोबत आहोत. त्या ज्या दिंडीचे जे प्रमुख आहेत बारावकर महाराज ते आपल्या सोबत आहेत. नमस्कार, कशी चालते ही Dindi, पूर्व नियोजन काय असतं आणि तुम्ही तिथे पंढरीला जाईपर्यंत कशी तयारी चालू असते?
नमस्कार. या दिंडीचं नियोजन जवळजवळ 3 महिने चालू असतं. आमचे सर्व कर्मचारी किंवा सर्व अधिकारी, सर्व सहकारी गेले 3 महिने या वारीसाठी नियोजन करत असतात. दिंडीमध्ये आमच्या जवळजवळ 300, 350, 400 लोक असतात आणि याच्यासाठी भरपूर प्रमाणात कष्ट घ्यावे लागतात. हां, सगळं नियोजन करणे, गाड्या नियोजन करणे, अन्नधान्य गोळा करणे, देणगी गोळा करणे, यासाठी परिश्रम घेऊन ही Dindi अखंडपणे चालू आहे.
वारकऱ्यांसाठी सेवा करणारे अनेक हात या वारीत मदतीला येतात. त्यापैकीच एक म्हणजेच सुतार समाजाचे पुणे जिल्हा अध्यक्ष हनुमंतजी. आम्ही कुठेही थांबणार नाही, थेट पंढरपूरला जाऊन आम्हाला आनंद मिळेल, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांची उत्स्फूर्त सेवा आणि समर्पण कौतुकास्पद आहे.
हनुमंतजी, आता जसं की आपण म्हणतो की एखादी सवय आपल्या सामान्य माणसांना लागायला 21 दिवस लागतात आणि या वारीचा जो संपूर्ण कालखंड असतो तो 19 ते 20 दिवसांचा असतो आणि तिथे त्यांचं मुखदर्शन घेईपर्यंत 21 दिवसच होतात. तर त्यामध्ये आपल्या मनामध्ये कोणत्या भावना ज्या असतात त्या रुजू होतात आणि आपण म्हणतो ना की आपल्या मनाला जी शांती मिळते, या संपूर्ण प्रवासाचं वर्णन कसं कराल?
आत्मशांती ज्याला आपण म्हणतो ती ह्या वारीतून मिळते.
आत्मशांती फक्त आणि फक्त या वारीमध्ये. मागच्या वर्षीचा माझा अनुभव सांगतो. मागच्या वर्षी मी हा Dindi सोहळा पायी वारीचा केलेला आहे. त्याच्या पायी चालताना जी काही आत्मशांती असते, नामस्मरण जे कानावर पडतं ना, त्यांनी जी आत्मशांती होते आणि त्यांनी जी मुक्ती मिळते ना, ती जगात कुठेही मिळत नाही, फक्त आणि फक्त त्या वारीमध्ये मिळते. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
निश्चितच, कारण आपण या शहरी भागामध्ये राहत असताना नेहमी सतत कानामध्ये तो इंधनाचा आवाज, त्या हॉर्नचा आवाज आणि सध्या त्याच गजबजलेल्या शहरांमध्ये गर्दी आहे, मात्र ते हॉर्नचे, इंधनाचे आवाज नसताना विठ्ठलाचं, माऊलीचं नामस्मरण घेत घेत आपण ही जी संपूर्ण वारी आहे ती चालू ठेवतो. मी साक्षी पांचाळ, कॅमेरा पर्सन वैभवसह NewsUncut, Pune.
या सर्व वारकऱ्यांचा उत्साह, त्यांची भक्ती आणि सेवेची ही भावना पाहून आपली भारतीय संस्कृती किती विशाल आणि समृद्ध आहे याची प्रचिती येते. हा वारीचा सोहळा म्हणजे केवळ एक प्रवास नाही, तर तो आपल्या परंपरा, श्रद्धा आणि एकोप्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे.